नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजपासून आपण निघालो आहोत स्वर्ग सुखाच्या प्रवासाला, म्हणजेच आपली शिर्डीच्या वारीला. मित्रांनो, सकाळचे साडेचार होऊन गेलेले आहेत आणि मी निघतो आता भांडूपमधून मालाडमध्ये जायला. तर चला, आपली ही बॅग घेतलेली आहे आणि बघूया आपल्याला काय बस वगैरे काय भेटते काय, नाहीतर मग आपल्याला रिक्षाने जावं लागणार आहे. भेटू आपण थेट आता मालाडमध्ये मंदिरामध्ये. मालाड हा, तर चला, तर मंडळी आपण मालाडमध्ये पोहोचलेलो आहोत.
मालाड
मंदिरामध्ये जाऊया, बाबांचं दर्शन घेऊया. साईराम माऊली.
साईराम साईराम.
हो माऊली, साईराम साईराम बाबा.
ओम साईराम.
ओम साईराम. माया माऊली भेटलेले आहेत. साईराम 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 साईराम.
बॅग ऍडजस्ट करतो, बॅग ऍडजस्ट करतो.
दादूस साईराम.
दादू साईराम
पालखीचं सुद्धा दर्शन घेऊया. साईराम माऊली.
साईराम
साईराम.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई साईनाथ महाराज की जय.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली स्वरा सुवराभिमान उतरायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा मागे हो, मागे हो, मागे हो, साईराम. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदुंग टाळ गोळ भक्त भावासे गाती, नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान
चला मित्रांनो, चला मित्रांनो, पालखी निघाली आहे मालाडमधून मंदिरातून.
बाबा की.
जय.
सर्व पदयात्रींना नम्रतेची विनंती, आपण सर्वांनी बॅगा टेम्पोमध्ये टाकायच्या आहेत. सर्वांनी बॅगा टेम्पोमध्ये टाकायच्या आहेत. सर्व पदयात्रींना नम्रतेची विनंती.
चला ओम साईराम मित्रांनो, पालखी निघालेली आहे आपल्या आता मंदिरामधून. साईराम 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 साईराम. आपण बॅग टाकून घेऊया गाडीमध्ये, कारण सगळ्या पदयात्रींच्या बॅग आहेत ना मित्रांनो, ह्या गाडीमध्ये असणार आहेत. साईराम.
तर मंडळी आपली पालखी आता पोचलेली आहे देवीपाड्यामध्ये दशामा मंदिरामध्ये आणि पालखी इकडे थांबलेली आहे. तर चला मंडळी, पहिल्या दिवसाचा बाबांचा पहिला प्रसाद घ्यायला सगळे आपले पदयात्री बसलेले आहेत. साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम.
भाऊजी ओम साईराम. चला प्रसाद खाऊन घेऊया आपण.
कोल्हापुरी मिसळ.
साईराम मंडळी, आपण आहे ना सकाळच्या नंतरच्या हॉलला आहे ना आपली पालखी थांबलेली आहे. तर आपले सगळे आपल्या गावातले साई पदयात्री आहेत. साईराम. आणि भाऊ यावर्षी नवीन आहे आणि आपण भाऊ यावर्षी आहे. साईराम. संतोष आहे इकडे. साईराम. आणि इथे आहे ना बसायला मित्रांनो आहे ना जागा नाही आहे, त्यामुळे आपली बाकीची मंडळी आहे ना हे बघा साईराम माऊली पाठीमागे बसलेली आहे. पालखीच्या बाजूलाच बसलेलो आहोत. हे बघा इथे आहे ना आपली साईबाबांची पालखी सुद्धा आहे आणि सगळे पदयात्री तिकडे बसलेले आहेत. आणि मित्रांनो आहे ना हॉल्ट झाला ना तर सगळे पदयात्री चटया टाकून एकदम आराम. तर चला तुम्हाला सुद्धा साईबाबांचं दर्शन घडवतो. तर मित्रांनो आपली पालखी पोचलेली आहे घोडबंदरला दुपारच्या हॉल्टला. तर सगळे पदयात्री दुपारची थोडीशी विश्रांती घेत आहेत. तर थोड्याच वेळामध्ये आपली आता आरतीसुद्धा होईल आणि मग सगळे भोजनाचा लाभ घेतील. सगळे पदयात्री आहेत ना थोडीशी विश्रांती घेत आहेत. साईराम.
तर मंडळी, आजच्या दुपारच्या साईबाबांचा महाप्रसाद करून घेतोय. डाळ भात आहे, भाजी आहे, लोणचं, पापड आणि एकदम थंडगार छास. मित्रांनो, आपली पालखी ठाण्यामध्ये पोहोचते आणि आपली सगळी मंडळी आपल्या सोबत चाललेली आहे. ओम साईराम. भजनाला चल. मित्रांनो, पुढे भजन चालू आहे. तर विकासने आता फोन केला होता बाई पुढे भजन बोलायला. तर चला आपण पुढे जाऊन आहे ना भजन बोलूया. आणि मित्रांनो आहे ना आमचे बुवा आहेत हा, पाडावे बुवा. पुढे तुम्हाला सात दिवसामध्ये त्यांचे भजन ऐकायला मिळतीलच.
ये रे बा साई बाबा.
हा, आहे रे वा साई बाबा.
एकच हा.
आहे पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे विठ्ठला, आवाता कंठ माझा सुकला रे सुकला, आवाता कंठ माझा सुकला. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे
धाव आता कंठ माझा सुकला सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
गेलो जनाबाईच्या घरी, आवडीने तो दळण दळी.
दळण दळबाईच्या घरी, आवडीने तो दळण दळी.
दळण दळता दळता रे विठ्ठला तू रमला रे.
पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे विठ्ठला, धाव आता कंठ माझा सुकला रे सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शिर्डी वाले बाबा मेरी बिगड़ी बना दे.
शिर्डी वाले बाबा मेरे बिगड़ी बना दे.
बिगड़ी बना दे मुझे खिचड़ी खिला दे.
बिगड़ी बना दे मुझे खिचड़ी खिला दे.
जन्मों से भूखा
जन्मों से भूखा मेरी भूख मिटा दे. शिर्डी वाले बाबा मेरे बिगड़ी बना दे. ओम साई राम साई राम साई राम. ओम साई राम साई राम साई राम.
ओम साई राम साई राम साई राम.
ओम साई राम साई राम साई राम.
साई लीलान
केलं गबाई मला शिर्डीला नेलं. एवढं साई लीलान केलं गबाई मला शिर्डीला नेलं.
दिली माई भेटवा,
दिली माई भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा.
शिर्डीमध्ये पाजाली दमा,
शिर्डीमध्ये पाजाली दमा,
साक्षात्काराने केली कमाल.
साक्षात्काराने केली कमाल.
पाण्यावरती पेटी इंदुळ्याला ज्योत
तर चला मंडळी, आपण रात्रीचा महाप्रसाद करून घेतोय आणि इकडे सगळे लाईन लागलेली दिसते आपल्याला आणि आपल्याला लाईनच लावावी लागते. तर आपला इथे नंबर आलेला आहे. साईराम साईराम
साईराम साईराम. कसे आहे? बरे आहे ना?
मजेत मजेत. साईराम. थोडी थोडी थोडी.
साईराम.
ओम साईराम.
हा छोले मटर.
छोले
पुऱ्या पण आहे, पुऱ्या पण आहे, पुऱ्या पण आहे.
दोन दोनच दोनच दोनच.
हा ए असा असा बा एकच आहे ती.
साईराम दोन बस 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 झाली बस झाली बस
पाणीला नाही
झाली.
ट्रॅफिक कितना है, नहीं जाता तो अच्छा लगता था.
हे ठेवतो आणि मग बॉटल घेतो.
साहेब साईराम साईराम.
साईराम. मंडळी, आपण आहे ना रात्रीच्या हॉल्टला पोचलेलो आहोत आणि रात्रीच्या हॉल्टला आलो तर मग जागा पकडायची सगळ्यांची घाई असते. तर तर मंडळी, महाप्रसाद करून आलेलो आहोत आणि सगळे पदयात्र्यांची झोपायची तयारी आहे. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.